Israel आणि इराणमध्ये सुरू असलेल्या युद्धाला नऊ दिवस झालेत, मात्र यांच्यातला संघर्ष दिवसेंदिवस वाढतच चाललाय. इराणने थेट इस्रायलच्या हैफा शहरावर क्षेपणास्त्रांनी हल्ला केलाय. हैफा शहर हे आतापर्यंत सुरक्षित मानलं जात होतं, पण इराणच्या हल्ल्यानंतर खळबळ माजली आहे. इराणने तब्बल वीस बॅलिस्टिक क्षेपणास्त्र डागली आहेत. यात एका इमारतीलाही लक्ष्य करण्यात आलं, जी सुरक्षा यंत्रणेशी संबंधित होती. हैफा हे शहर केवळ साधं शहर नाही, तर इस्रायली नौदलाचं मोठं तळही आहे. त्यामुळे इराणनं हा हल्ला पूर्ण तयारीनं आणि मुद्दाम केल्याचा आरोप केला जातोय. इराणला इस्रायलकडून जोरदार झटका बसलाय. इस्रायलच्या हवाई हल्ल्यात इराणमधील तीन वरिष्ठ कमांडरसह एकूण पंधरा सैनिक ठार झालेत. यात I R G C Quds फोर्सच्या वेपन्स युनिटचे प्रमुख बहनाम शाहयारी यांचा त्यांच्या कारमध्येच मृत्यू झालाय. तर हिजबुल्ला, हमास सारख्या संघटनांना शस्त्र पुरवत होते असा आरोप इस्रायलनं केलाय. दुसरा कमांडर सईद इजाजी कोम या शहरात मारला गेलाय. तो इराण आणि हमास यांच्यात समन्वय साधत होता. तर तिसरा अधिकारी अमीनपूर जोडाकी याचा देखील हल्ल्यात मृत्यू झालाय. तर इस्रायलने इराणच्या अणुभट्ट्यांवर हल्ला केल्याचा देखील दावा केलाय. इराणमध्ये गेल्या साठ तासांपासून इंटरनेट सेवा बंद आहे. नेट ब्लॉक्स या संस्थेनं ही माहिती दिली आहे. अठरा जूनपासून देशात इंटरनेट सेवा जवळपास पूर्णपणे बंद आहे. इस्रायलकडून सायबर हल्ल्यांचा धोका असल्यामुळे हे पाऊल उचलल्याचं इराणनं स्पष्ट केलंय. पण त्यामुळे तिथल्या सामान्य नागरिकांना मात्र मोठा त्रास होतोय. ना कुणाशी संवाद साधता येतोय, ना सोशल मीडियावर काही शेअर करता येतंय. इतकंच नाही तर इंटरनेट नसल्यामुळे महत्त्वाच्या सूचना देखील सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाहीयेत. लोकांना स्वतःची मतं मांडता येत नाहीयेत. त्यामुळे देशात आता अस्वस्थता वाढली आहे. पाकिस्तानने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना दोन हजार सव्वीस साठी नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकित केलंय. ट्रम्प यांच्या मध्यस्थीमुळे भारत पाकिस्तानमध्ये मोठं युद्ध टळलं असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. ट्रम्प यांनी काश्मीर प्रश्नावर देखील मध्यस्थीची ऑफर दिली होती, जी पाकिस्तानला खूप पटली. मात्र मी कितीही देशांचे वाद मिटवले, युद्ध थांबवलं तरी मला नोबेल पुरस्कार मिळणार नाही. वाडा कॉंगो, सर्बिया, कोसोवो आणि भारत पाक सारख्या मोठ्या संघर्षात शांततेसाठी योगदान देऊन मला ते पुरस्कार देणार नाहीत, अशी प्रतिक्रिया मात्र डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. मध्य पूर्वेत सध्या इराण आणि इस्रायल यांच्यात जोरदार युद्ध सुरू आहे. अशा गंभीर परिस्थितीत देखील तुर्कीचे राष्ट्राध्यक्ष रेसेप तय्यिप एर्दोगान यांनी इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्यावर थेट टीका केली आहे. एर्दोगान यांनी नेतन्याहू यांची तुलना थेट हिटलरशी केली आहे. नेतन्याहू आणि हिटलर यांचं एकच लक्ष होतं आणि ते म्हणजे विनाश, असं म्हणत त्यांनी नेतन्याहूंना ढोंगी देखील म्हटलंय. तसंच इस्रायल आंतरराष्ट्रीय नियम पाळत नाहीत, इस्रायल स्वतःच्या अणुभट्ट्या गुपचूप पुढे नेत आहे असाही आरोप एर्दोगान यांनी केलाय. त्यामुळे आता आंतरराष्ट्रीय स्तरावर खळबळ माजली आहे.
ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधून आणखी काही भारतीय भारतात सुखरूप परतलेत. तीनशे दहा भारतीय नागरिकांना घेऊन एक विशेष विमान दिल्लीत पोहोचलंय. इराण इस्रायल युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारनं ऑपरेशन सिंधू सुरू केलंय. विमानातून उतरताच अनेक प्रवाशांनी भारत माता की जय आणि हिंदुस्थान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. आमची सुटका केल्याबद्दल त्यांनी भारत सरकारचे आभारही मानलेत. तिथे खूपच भीतीचं वातावरण होतं. आता मायदेशी परतल्यामुळे मोठा आनंद झाल्याची प्रतिक्रिया प्रवाशांनी दिली आहे. ऑपरेशन सिंधू अंतर्गत आतापर्यंत आठशेहून अधिक भारतीयांची सुटका करण्यात आली आहे. अर्मेनियाचे पंतप्रधान निकोल पशिन्यान यांनी पहिल्यांदाच त्यांचा शत्रू राष्ट्र असलेल्या तुर्कीचा दौरा केलाय. या दौऱ्यामुळे सगळ्या कॉकस आणि पश्चिम आशियात खळबळ माजली आहे. तुर्कीचे अध्यक्ष एर्दोगान यांच्या निमंत्रणानंतर ही भेट झाली, ज्या भेटीत दोन्ही देशांच्या प्रमुखांमध्ये दीर्घ चर्चा झाली. अर्मेनिया आणि तुर्कीमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव पासून बॉर्डर बंद आहेत, त्यामुळे या दोघांची भेट ऐतिहासिक मानली जाते. भारतानं अर्मेनियाला शस्त्र पुरवली आहेत, ज्यामुळे अर्मेनियाची ताकद आता वाढत चालली आहे. त्यामुळे हा दौरा भारताच्या भूमिकेमुळे शक्य झाला असं तज्ज्ञांनी मत मांडलंय. रशियाने इराणला एकटं सोडल्याचा आरोप होत असतानाच अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी हे आरोप स्पष्टपणे फेटाळून लावलेत. आम्ही इराणला कधीच एकटं सोडलं नाही, पण आम्ही इराण आणि इस्रायल दोघांशी संतुलित संबंध ठेवतो असं सेंट पीटर्सबर्गमधील एका आंतरराष्ट्रीय परिषदेत पुतीन यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान इस्रायलमध्ये राहणारे सुमारे वीस लाख लोक रशिया किंवा सोव्हिएत युनियनमधून गेलेले आहेत, त्यामुळे रशिया हे कायम लक्षात ठेवून असतो असं देखील पुतीन यांनी म्हटलंय. तर रशियाने इराण आणि इस्रायलमध्ये शांततेसाठी काही सूचना दिल्याची देखील त्यांनी माहिती दिली आहे. माद्रिदमध्ये गाझामधील पॅलेस्टिनी लोकांसाठी सहानुभूती आणि शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी मोठं प्रदर्शन करण्यात आलं. स्पॅनिश नागरिकांनी रस्त्यावर उतरून फलक हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. अनेक संघटनांनी इस्रायल विरोधात बहिष्कार टाकून स्पेन सरकारनं इस्रायलशी संबंध तोडावेत अशी मागणी केली आहे. आंदोलनकर्ते ईसा अल्झोवेस यांनी अमेरिकेसारख्या पाश्चिमात्य देशांवर टीका केली आहे. तर इस्रायल इराणमधला वाढता तणाव एक नवा आणि अधिक धोकादायक टप्पा असल्याचं तिथल्या नागरिकांनी म्हटलंय. भारताचा भालेफेकपटू आणि दुहेरी ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्रानं पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीस स्पर्धा जिंकली आहे. त्याने अँडरसन पीटर्स आणि ज्युलियन वेबर सारख्या तगड्या खेळाडूंना पराभूत करत पॅरिस डायमंड लीगच्या विजेतेपदाला गवसणी घातली आहे. यंदाच्या पॅरिस डायमंड लीग स्पर्धेत ज्युलियन वेबरनं नीरजला कडवं आव्हान दिलं होतं. मात्र नीरजने त्याच्या पहिल्याच प्रयत्नात अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सोळा मीटर भालाफेक करून त्याचं वर्चस्व सिद्ध केलं. या थ्रोमुळे नीरज सुरुवातीपासूनच आघाडीवर होता. नीरजची आघाडी इतर खेळ कोणत्याही खेळाडूला मोडून काढता आली नाही आणि त्यानं स्पर्धा जिंकली.
पोर्तुगाल पोलिसांनी अझोरेस बेटांजवळ एका सेलबोटमधून एक पूर्णांक सहा टन कोकेन जप्त केलंय. पोलिसांनी दक्षिण अमेरिकेतून युरोपकडे जाणाऱ्या या बोटावरील बोटीवर तीन जणांना अटक केली आहे. या ऑपरेशन वायकिंगमध्ये पोर्तुगाल नौदल आणि हवाई दलानं मदत केली आहे. पोर्तुगालचाही वाढत्या ड्रग्ज जप्तीमध्ये समावेश आहे. स्पेनमध्येही एका गुन्हेगारी टोळीच्या एका उत्तर युरोपियन नेत्याला अटक करण्यात आली आहे. अमेरिकन डीईए आणि डॅनिश, फ्रेंच, आयरिश पोलिसांच्या सहकार्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. कर्नाटकातील बागलकोटमध्ये दोन गटात तलवार आणि लाठ्याकाठ्यांनी तुंबळ हाणामारी झाली आहे. रस्त्यावर वाहनं आडवी लावल्याच्या वादातून ही वादावादी झाली. या मारहाणीचा व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. रस्त्यावर वाहन आडवं लावलं होतं आणि ही वाहनं काढण्यास सांगायला गेलं असता दोन गटात वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. यावेळी तलवार आणि लाठाकाठ्यांनी दोन गटात तुफान हाणामारी झाली. दादापीर जकली, शामिद रेशमी, रमजान बानू या तरुणांवर तलवार, चाकू, लोखंडी रॉडनं हल्ला केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. ऑस्ट्रेलियाचे भारतातील उच्चायुक्त फिलिप ग्रीन यांनी आज आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त एक अनोख अनोखा अनुभव शेअर केलाय. ज्या भूमीनं जगाला योगाची देणगी दिली आणि तिथे आम्ही आमच्या सरावात थोडी पॉझिटिव्हिटी आणण्याचा प्रयत्न घेतला, असं ट्विट फिलिप ग्रीन यांनी केलंय. या आंतरराष्ट्रीय योग दिनी आम्ही आमच्या कुत्र्याच्या पिल्लांसोबत एका आरोग्यदायी पपी योगा सत्राचं आयोजन केलं होतं, असं देखील त्यांनी म्हटलंय. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विशाखापट्टणममध्ये योग दिनाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी त्यांनी अशांतता आणि अस्थिरतेतून जात असलेल्या जगाला योगातून शांततेची दिशा मिळू शकेल असं म्हटलंय. दुर्दैवानं आज संपूर्ण जग तणाव आणि अशांततेतून जात आहे. अनेक देशात अस्थिरता वाढते, त्याबद्दलही त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. संयुक्त राष्ट्रात जेव्हा भारतानं एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जावा असा प्रस्ताव मांडला होता, तेव्हा कमीत कमी वेळात एकशे पंच्याहत्तर देशांनी या प्रस्तावाला पाठिंबा दर्शवल्याचं देखील मोदी यांनी स्पष्ट केलं. गुजरातच्या वडनगरमध्ये दोन हजार एकशे एकवीस लोकांनी योगाचे भुजंगासन सलग दोन मिनिटं नऊ सेकंद धरून एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवलाय. या विक्रमासाठी कमीत कमी दोनशे पन्नास लोक आणि त्यांनी किमान एक मिनिट भुजंगासन धरून ठेवणं आवश्यक होतं. एकूण दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी लोकांनी एक मिनिटाची वेळ ओलांडली आणि त्यांनी भुजंगासन दोन मिनिटं नऊ सेकंद पर्यंत धरून ठेवलं. तपासणीनंतर गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सनं चौसष्ट स्पर्धकांनी बाद केलं. त्यानंतर दोन हजार एकशे एकवीस लोकांनी दोन मिनिटं नऊ सेकंद भुजंगासन धरून हा नवीन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केला आहे.
भारताच्या माजी महिला हॉकी संघाची कर्णधार राणी रामपालनं योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रत्येकाला योगा दैनंदिन जीवनाचा भाग बनवायलाच हवा, निरोगी राहणं प्रत्येकाची जबाबदारी आहे असं राणी रामपाल हिनं म्हटलं. आज देशभर योग दिन साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः विशाखापट्टणम इथे अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. यावेळी मोदी यांनी आंतरिक शांती ही जागतिक धोरण म्हणून स्वीकारण्याचं आवाहन केलं. दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्रांनी एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित केल्याचं म्हणत त्यांनी जगभरातून योगाचा प्रसार वेगाने वाढत असल्याचं देखील म्हटलं. देशात निवडणुकीदरम्यान काढलेले photo, C C T V footage, webcasting आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग फक्त पंचेचाळीस दिवसांसाठी सुरक्षित ठेवले जातील. त्यानंतर हा सगळा डेटा डिलीट केला जाईल असा नवा नियम निवडणूक आयोगाकडून जारी करण्यात आला आहे. तीस मे रोजी निवडणूक आयोगानं सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना निर्देश दिलेत की जर एखाद्या मतदारसंघातील निवडणूक निकालाला न्यायालयात आव्हान दिलं गेलं तर पंचेचाळीस दिवसांनी हा सगळा डेटा नष्ट करा असे आदेश निवडणूक आयोगाच्या वतीनं देण्यात आलेत. देशातील प्रत्येक मुलाने इंग्रजी बोलली पाहिजे, त्यात लाज कसली असं म्हणत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना प्रत्युत्तर दिलंय. देशातील जे लोक इंग्रजी बोलतात त्यांना लवकरच त्याची लाज वाटेल असं वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं होतं. इंग्रजी भाषा आपल्याला सशक्त बनवते, त्यामुळे इंग्रजी बोलण्यात लाज कसली, प्रत्येक मुलाने इंग्रजी ही भाषा शिकायला हवी असं स्पष्ट मत राहुल गांधी यांनी व्यक्त केलंय. राहुल गांधी यांनी एक्सवर या संदर्भात पोस्ट देखील केली आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी एक्स पोस्ट करत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. बिहार सरकार आता सामाजिक सुरक्षा पेन्शन योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत लक्षणीय वाढ करणार आहे अशी माहिती बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी दिली आहे. सामाजिक सुरक्षा पेन्शन योजनेअंतर्गत आता सगळे ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि विधवा महिलांना दरमहा चारशे रुपयांऐवजी अकराशे रुपये पेन्शन मिळणार आहे. इंडियावर एअर डीजीसीएनं एअर इंडियावर मोठी कारवाई केली आहे. एअर इंडियाच्या तीन अधिकाऱ्यांना हटवण्याचे निर्देश देण्यात आले. त्यावेळी डीजीसीएने दहा दिवसात कारवाईचा अहवाल मागितलाय. त्यांच्यावर क्रू शेड्युलिंगमध्ये गडबड केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यानंतर एअर इंडियानं डीजीसीएच्या निर्देशाला प्रतिसाद दिलाय. डीजीसीएचे निर्देशांवरून अंमलबजावणी केली जाईल असं एअर इंडियाकडून स्पष्ट करण्यात आलंय. एअर इंडिया सुरक्षा प्रोटोकॉल आणि मानक पद्धतींचं पूर्ण पालन करण्यास कटिबद्ध असल्याचं देखील एअर इंडियानं म्हटलंय. लखनौच्या विशेष न्यायालयानं एका चोवीस वर्षीय महिलेला खोटा सामूहिक बलात्कार आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार कायद्याअंतर्गत खोटा गुन्हा दाखल केल्याबद्दल साडेसात वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. सोबतच दोन पूर्णांक एक लाखांचा दंड देखील ठोठावण्यात आलाय. ही महिला आणि तिच्या प्रियकराचे प्रेमसंबंध होते. नात्यातील कटुतेनंतर महिलेने प्रियकर आणि त्याच्या मित्रावर बलात्कार आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत आरोप करत एफ आय आर दाखल केला होता आणि त्यानंतर पोलिसांनी तक्रार खोटी असल्याचा अहवाल सादर केला. या प्रकरणी आता न्यायालयानं महिलेला शिक्षा देत ऐतिहासिक निर्णय दिलाय.
बेळगावच्या कुडची शहरात बालवाडी केंद्रात पैशांच्या वादातून तरुणाचा निर्घृण हत्या करण्यात आली आहे. यासिन जातगर असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. या हत्येनंतर आरोपी स्वतः कुडची पोलीस ठाण्यात जाऊन त्यानं सरेंडर केलं. आरोपीनं कुडची शहरातील सागर गल्लीतील बालवाडी क्रमांक नऊ मध्ये हत्या करून आल्याचं पोलिसांसमोर मान्य केलं आणि त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय.